लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महत्त्वाची घोषणा केली आहे. पंढरपुरात विठ्ठलाच्या शासकीय महापूजेनंतर मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली. नक्की काय आहे ही घोषणा, योजना आणि कोण पात्र ठरू शकतं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर लाडका भाऊ योजनेअंतर्गत 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये आणि पदवीधर तरुणांना 10,000 रुपये स्टायपेंड हा दिला जाईल. याविषयी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले, तर हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल आणि त्यानंतर तिथं त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. आणि या योजनेअंतर्गत तरुण ज्या कारखान्यात काम करतील, अप्रेंटिसशिप करतील, तिथं त्यांच्यासाठी आपलं सरकार हे पैसे भरणार आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवर आपण उपाय शोधून काढला असं देखील मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. मात्र ही रक्कम सगळ्याच विद्यार्थ्यांना मिळणार नाहीये. तर जे विद्यार्थी कंपनीत अप्रेंटिसशिप करतील त्या विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत ही रक्कम मिळणार आहे. अप्रेंटिसशिप करणाऱ्या 12वी उत्तीर्ण, डिप्लोमाधारक आणि पदवीधर विद्यार्थ्यांना सरकार स्टायपेंड म्हणून प्रत्येक महिन्याला ठराविक रक्कम देणार आहे. अप्रेंटिसशिपची रक्कम स्वतः राज्य सरकार देणार असून या योजनेची 3 गटांमध्ये निधीची वर्गवारी करण्यात आली आहे. आणि तसंच या योजनेसाठी अर्ज महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरून करता येणार आहे. इच्छुक उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी करणं आवश्यक आहे. ही वेबसाईट तुम्हाला खाली देखील दिली आहे, तुम्ही पाहू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील याची लिंक दिली गेली आहे. तर नोंदणी करताना नवीन युजरचा पर्याय निवडल्यावर त्यामध्ये नाव, पत्ता आणि वयोगट ही माहिती भरायची आहे. या योजनेसाठी उमेदवाराचं वय 18 आणि कमाल 35 वर्ष असणं आवश्यक आहे. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदवी किंवा पदव्युत्तर असावा. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागी होऊ शकत नाहीत. आणि तसंच हा उमेदवार महाराष्ट्राचा अधिवासी असावा, उमेदवाराची आधार नोंदणी असावी, उमेदवाराचं बँक खातं आधारशी संलग्न असावं आणि यासोबतच उमेदवारांना कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तुम्ही ladka bhau yojana महाराष्ट्रासाठी अर्ज केल्यास महाराष्ट्र सरकार तुम्हाला 6 महिन्यांच्या प्रशिक्षणाचा लाभ देणार असून त्यासोबत तुम्हाला पगार देखील मिळेल. पण या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर राहिला तर त्याला त्या महिन्याचं वेतन मिळणार नाही. आणि तसंच विद्यार्थी पहिल्याच महिन्यात सोडून गेला तर पुढे तो त्या योजनेसाठी कधीच पात्र ठरणार नाही. त्यामुळे अर्ज करा, प्रामाणिकपणे काम करा आणि लाडक्या बहिणींप्रमाणेच लाडक्या भावांसाठीच्या योजनेचे लाभार्थी व्हा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.